बांधवांनो, गेल्या 3-4 महिन्यापासून एक माणूस महाराष्ट्राचं वातावरण दूषित करत आहे. खरं तर मराठीमध्ये एक म्हण आहे, माणूस म्हणावं तर अक्कल नाही आणि गाढव म्हणावं तर शिपूट पण नाही. काही बोलतो, बोलतो भुजबळ साहेबांवरती बोलतो, ओबीसी बद्दल बोलतो आणि ओबीसीवरती आरोपी केले जातात सातत्यानं. हा महाएल्गार कशासाठी आहे? महाएल्गार अन्यायाच्या विरोधात लढण्याचा महाएल्गार आहे बांधवांनो. हा महाएल्गार तुमच्या माझ्या अस्तित्वासाठीचा महाएल्गार आहे. हा महाएल्गार येणाऱ्या पिढीचं रक्षण करण्यासाठीचा हा महाएल्गार मेळावा आहे बांधवांनो. परवा भुजबळ साहेबांनी ठाण्यात सांगितलं, गावागावामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये ओबीसीने एकत्र आलं पाहिजे, मोर्चे काढले पाहिजेत, आंदोलन केले पाहिजेत, कॅन्डल मार्च काढले पाहिजेत. आणि संभाजीनगरची सुरुवात या फुलंब्रीमध्ये झालेली आहे बांधवांनो, त्याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. गेल्या 4 महिन्यापासून आम्ही पाहतोय महाराष्ट्राचं वातावरण दहशत खाली होतं, एवढी दहशत माजवली गेली होती आणि अंबडच्या सभेमध्ये भुजबळ साहेबांचा तो आवाज आणि त्याच आवाजानं या देशा महाराष्ट्रातल्या ओबीसीचा श्वास मोकळा केला बांधवांनो. आम्ही शांत होतो, संयमी होतो. मनोज भाऊ मग आम्ही पाहत होतो आपल्या मोर्चामध्ये झेंडे दिसले, पण त्या झेंड्याला दांडे मात्र चांगले होते बांधवांनो. ते दांडे तसे जपून ठेवा. जर कोणी आमच्या अंगावर आलं तर त्या दांड्याचा उपयोग आम्हाला करावा लागणार आहे. आम्ही शांत आहोत, संयमी आहोत, पण काय झालंय की आम्ही जावयाचा लाड केला की जावई आमच्या डोक्यावरती बसतो. आणि महाराष्ट्र शासनानं तेच केलंय. महाराष्ट्र शासनाला आमची विनंती आहे, मराठा समाजाच्या आरक्षण आमचा विरोध नाही, काली नव्हता, आजही नाही आणि उद्याही नाही, पण ओबीसीच्या ताट्यातला मागत असाल तर आमचा 100% विरोध असणार आहे बांधवांनो. माझा प्रश्न, तुम्ही तुमच्या ताट्यातला देणार आहात का? देणार आहात? अरे चोर जर आमच्या घरामध्ये घुसला तर पहिली काय आम्ही कोण उघडणार? आम्हाला चोर घरातून बाहेर काढावं लागणार ना. कोण काढणार चोर बाहेर? आम्हालाच काढावं लागणार. बांधवांनो लक्षात घ्या, आरक्षण फक्त 2 गोष्टीमधून मिळतं. एक, जो समाज सामाजिकदृष्ट्या मागास आहे त्याला. नंबर 2, जो समाज शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे त्या समाजाला आरक्षण मिळतं. आजपर्यंत माननीय भुजबळ साहेबांनी कधीच मराठा आरक्षणाला विरोध केला नाही, पण आरोपीच्या पिंजऱ्यात कोणाला उभा केला का? ओबीसी आहेत म्हणून, ओबीसीची बाजू घेतात म्हणून. अरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तेच म्हणले की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही. शरद पवार साहेब तेच म्हणले, दोन्ही उपमुख्यमंत्री तेच म्हणले. मग भुजबळ साहेबांनी म्हणले तर तुमच्या पोटात का दुखायला लागलं?
दुखायला नाही पाहिजे होतं ना, कारण पवार साहेब मराठी आहेत पण तुम्ही त्यांच्या विरोधात बोलत नाहीत, मुख्यमंत्री मराठी आहेत पण तुम्ही त्यांच्या विरोधात बोलत नाहीत, उपमुख्यमंत्र्यांच्या विरोधात बोलत नाहीत. पण जेव्हा भुजबळ साहेब भूमिका मांडतात लगेच तुम्हाला मिरच्या जमतात. का भुजबळ साहेब खऱ्याची बाजू मांडतात? म्हणूनच ना गेली 35 वर्ष आदरणीय भुजबळ साहेब लढा देतात ओबीसीचा बांधवांनो. आणि म्हणून आम्हाला एकत्र यावं लागेल, एकत्र उभं राहावं लागेल. मी माळी म्हणून मागितलं तर माझ्या पदरात काही पडणार नाही, मी धनगर म्हणून मागितलं तर माझ्या पदरात काही पडणार नाही, मी अख्ख्या धनगर वंजारी NT DNT म्हणून मागितलं तर आमच्या पदरात काही पडणार नाही बांधवांनो. पण आम्ही ओबीसी म्हणून मागितलं तर आमच्या पदरात पडल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला ओबीसी म्हणून राहायचं आहे. आमचा जात, आमचा धर्म, आमचा विचार, आमचा झेंडा आणि आमचा अजेंडा फक्त ओबीसी असणार आहे. आणि म्हणून आरोप केला जातो ओबीसी वरती. ओबीसी वरती आमचे उपकार आहेत. दरे साहेब मला कळत नाही काय उपकार केलेत, सांगितलं पाहिजे ना. अरे काय उपकार आहेत? अरे आमचे उपकार तुमच्यावरती आहेत, कारखाने तुमचे आहेत, कामगार आमचे आहेत, आमचे उपकार तुमच्यावरती आहेत. अरे मत आमचे आहेत तर आमदार आणि खासदार तुमचे आहेत. आमचे उपकार तुमच्यावरती आहेत, तुमचे उपकार आमच्यावरती नाहीत. आणि जर उपकाराची भाषा करत असाल, आम्हाला इतिहास उघडा, इतिहासाची पानं चाळायला भाग पाडू नका. अरे शिवरायांचे मावळे आम्ही आहोत, शिवरायासोबत आम्ही राहिलो. साळी माळी तेली कोळी अठरा धनगर बंजारा, 18 लिपदार आणि 12 बलुतेदार छत्रपती शिवाजी महाराजांसोबत राहिला. चंद्रराव मोरे कोण होता?
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण देश आणि दुनियेची कोणतीही बातमी मिस व्हायला नको. तर पाहत रहा फक्त DNA Maharashtra.